तुतीच्या बागेमध्ये जर आपल्याला पाला क्वालिटीचा काढायचा असेल तर यामध्ये प्रामुख्याने एक गोष्टीसाठी आपल्याला खूप लक्ष देणं गरजेचं असतं, ते म्हणजे तुतीमधील तण व्यवस्थापन. जर आपल्या तुतीच्या बागेमध्ये तण व्यवस्थापन महत्त्व चांगलं असेल, म्हणजेच तुतीच्या बागेत तण जर जास्त उगवत नसेल आणि त्याची वेळोवेळी जर मशागत होत असेल तर आपला पाला हा क्वालिटीचा निघण्यास मदत होते. शेतकरी बंधूंनो, आपण या प्लॉटमध्ये 15 दिवसांपूर्वी छाटणी केलेली आहे. तर सध्या अशा पद्धतीने 10-10 फुटवे सरासरी प्रत्येक फांदीला निघलेले आहेत. आता यामध्ये आपण एक वेळेस वखरणी केलेली आहे बैलाच्या साहाय्याने. यामध्ये आपण वखरणी केलेली आहे व जे काही गवत होतं ते गवत आपण काढून घेतलेलं आहे. आता याला एक दिवसांपूर्वी पाणी दिलेलं आहे. आता याची सरासरी 1 फूट हाईट झालेली आहे. तर यामध्ये आता आपल्याला दुसरं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, ते म्हणजे फवारणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन. आता यामध्ये फवारणी व्यवस्थापनमध्ये आपण रोगर आणि मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी घेणार आहोत आणि खत व्यवस्थापनमध्ये पाठीमागच्या आपण 2 दिवसांपूर्वी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता, त्यामध्ये आपण सांगितलेलं होतं की आपण कोणती कोणती खतं वापरलेली आहेत. पुढील व्हिडिओमध्ये पण आपण कोणती खते वापरणार आहोत ते तुम्हाला नक्कीच समजेल. यामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं की ब्रश कटरने छाटणी करणे किंवा कात्रीने छाटणी करणे, सी कटरने. जर आपण कात्रीने छाटणी केली तर यामध्ये जो पाला आहे तो फास्ट फुटतो आणि जर ब्रश कटरने केली तर फुटवे निघायला वेळ लागतो, परंतु फुटवे हे चांगले क्वालिटीचे निघण्यास मदत होते. तुम्हाला व्हिडिओमध्ये तर दिसतच आहे. अशा पद्धतीने सध्या फुटवे आहेत. आता लवकरच आपण एक फवारणी आणि खत व्यवस्थापन करणार आहोत, म्हणजे आजपासून सरासरी एक 30 ते 35 दिवसामध्ये आपल्याला बॅच घेता येईल.